सखींनो, मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे ब्लाऊजची, 34, 36, 38 आणि 40. मी आता चारही म्हणजे छातीच्या मापाचं कटोरी दाखवते तुम्हाला, फक्त कटोरी दाखवते, म्हणजे तुम्हाला कसं तुम्ही कटिंग करायला जरी घेतलं तर अडचणीत येणार नाही, त्यासाठी मी ही व्हिडिओ काढते. हे बघा, आपल्याला 34, 36, 38 आणि 40. आता आपल्याला हे चार प्रकारचे माप आहे, म्हणजे आपल्याला हे जे मधले माप आहे 30, 31, 32 या मापांचं नाही दाखवायचं आहे, मी फक्त चार मापांचं दाखवते आणि बाकीचे जे आहे तर ते तुम्हाला मी तोंडी व्हिडिओ करून सांगणार आहे. फक्त हे माप दाखवते, तुम्ही बघा लक्ष देऊन. हे बघा, आता आपल्याला 34चं माप घ्यायचं आहे, तर आपल्याला 34चं माप आलं आपलं आलं 9 इंच. 9 इंच आलं तर आपल्याला त्याच्यामध्ये डिवाइड करायचं म्हणजे वजा करायचे. हे बघा, आपल्याला 3 मापं घ्यायचे, तर आपल्याला माप आलं त्याचं आलं 5. हां, 5ची कटोरी आपण मोजून घ्यायचं, आपण प्रत्येक blouse आलं का आखून घ्यायचं असं. हे बघा, मी आखलं. आता आपल्याला खाली घ्यायचं आहे, खालून आपल्याला जेवढी आपली आली काजे बटन पट्टी असते कटोरीची, तर ते आपण घेतो ना असं तिरपवून, तर त्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. ते आलं 4.5. आपल्याला इकडं पण 4.5 घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला हे 4 भाग काढायचे. आता आपल्याला तुम्ही विचार करत असाल की हे 4 माप त्या ताईंनी घेतले, पण आता हे कसे घ्यायचे, तर आपल्याला फक्त 3 भाग करायचे याच्यावाले. हे बघा, आपल्याला असं घ्यायचं, इथून 1.5 इंच घ्यायचं आहे, वाढवायचं बरं का पुढं कटोरीचं 1.5 इंच, आणि आपल्याला इथं थोडंसं वाढवायचं पाऊन दोन दोन हे अर्धा म्हणजे आपण 1 इंच आणि अर्धा इंच, अर्धा इंच आपल्याला इथं वाढवायचं आहे. तर आपल्याला हे सरळ रेघ घ्यायची, आपण कटोरी काढतो ना सरळ घ्यायची आपल्याला रेघ अशी. हे बघा, आता ही सरळ आपण अशी घेतली. हां, आता आपल्याला इकडून आपल्याला किती घ्यायचं आहे, तर आपण इथं जसं आपल्याला गळ्याचा आकार येतो, हे बघा मी अर्धा इंच वाढवला आहे, तर इथून आपल्याला घ्यायचं नाहीच आहे. आपण जे पॉईंट घेतलेले आहे इकडं 4.5 आणि इकडं 4.5, आपल्याला त्या पॉईंटप्रमाणे कटोरीचा आकार घ्यायचा आहे. तर आपल्याला इथून घ्यायचा वरती आपल्याला 3 इंच, इथं 3 इंच घ्यायचं आहे वरती, आपल्याला 3 इंच वरती घ्यायचं. आपल्याला शिवण्याची मार्जिन नंतर घ्यायची आपल्याला, आपण हा कटोरीचा मेन भाग काढतोय.
हे बघा, आता आपल्याला इकडून आपल्याला मोजून घ्यायचं, आपल्याला 7 इंच मिळालं पाहिजे. हे बघा, 7 इंच चौथीची छाती असली ना त्याला 7 इंचाची कटोरी बरोबर होती. म्हणजे वावड आपण अर्धा अर्धा इंच वाढवा घेतो ना तर मग 7.5 होऊन जाते. हे बघा, आता आपण ही कटोरीचा आकार देऊया. हां, असं काढायचं इथं आपल्याला असा आकार कटोरीचा काढायचा. हे बघा, असं मिळून घ्यायचं. हां, मग आपल्याला इकडून घ्यायचं आहे तर आपल्याला असं इकडून असं आपल्याला असं वडून घ्यायचं कटोरी. आपण कटोरी काढल्यानंतर पेपरावर काढल्यानंतर आपण सरळ घेतो असं. हे बघा, आता ही गोल आकार येतो कटोरीचा. आता आपल्याला 7.5 इंच घ्यायचं आहे, तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे इथं, म्हणजे शिवण्यात जातं ना आपल्याला, ते शिवण्यात जातं. इकडून आपल्याला अर्धा इंच वाढवायचं, आपल्याला हा शिवण्यात जातं. डॉट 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 देऊन टाकायची इथं अशी. हे बघा, म्हणजे लक्षात येतं की आपल्याला एवढं शिवायचं आहे. हा भाग आपला पूर्ण कटोरीचा आहे, आपल्याला हा शिवायचा आहे. इकडून बी आपल्याला तसंच घ्यायचं आहे. हे बघा, असं असं म्हणजे कटोरीचा हा भाग वाढवा होतो. हे बघा, हे शिवण्यात जातं, हे धरायचं नाही सखींनो, हे शिवण्यात जातं, आपल्याला हे शिवण्यात जाऊ द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला अशी कटोरी वाढवायची आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं आहे ना, या पद्धतीने करायचं. आता आपल्याला खाली यायचं आहे, तर आपण हे शिवण्याचं दाखवायचं नाही, आपल्याला फक्त इथून घ्यायचं आहे, मेन भाग घ्यायचा आपल्याला 7 इंच. 7च्या निम्मं किती होतं, 3.5. 3.5 आपल्याला इथं मार्जिन हे टाकायचं, आखून घ्यायचं. आणि वरती आपल्याला आपण इथून ना सरळ घेणं, काही नकळत नाही ना, त्या सरळ घ्यायचा, असं रेघ, अशी रेघ सरळ घ्यायची. हां, ही रेघ सरळ घ्यायची आणि मग आपल्याला इथून 1 इंच वरती घ्यायचा, 1 इंच वरती घ्यायचा आणि खाली 1.5 इंच घ्यायचा. हे बघा, 1.5 म्हणजे आपल्याला तो 2.5 झाला. उंचीप्रमाणे, हां, कटोरीचं म्हणजे उंचीप्रमाणे छातीचा चौथीचा भाग जर असेल आणि जर 3ची ते 13ची जर उंची असेल ना तेव्हा आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण डायरेक्टली इथून वाढवा घेतलेला आहे सखींनो, तिथून आपल्याला 4.5 आलं पाहिजे तिथं. हे बघा, तिथूनच घ्यायचं आहे आपल्याला, आपण वाढवा घेतो ना अर्धा इंच मिळून तिथूनच घ्यायचं आहे. हे बघा, इकडून बी आपल्याला 4.5 येतं. हे बघा, आपल्याला इकडं खाली थोडंसं वळून घ्यायचं आहे कटोरीचं. हे बघा, इथं 4.5 आपल्याला मार्जिन आली पाहिजे. हे बघा, आपल्याला इथं 4.5 मार्जिन येते. म्हणजे आपल्याला हा झाला चौथीच्या मापाचा कटोरी. आता आपल्याला इकडं किती घ्यायचं आहे शिवण्यामध्ये, आपल्याला शिवून 5 इंच आलं पाहिजे ना कटोरी, तर आपल्याला हे बघा असं इथं 2.5 घ्यायचं. हां, आपण शिवण्याचं काढलेलं आहे आपण अर्धा इंच, आणि इकडून बी आपण 2.5 घ्यायचं.
हे बघा, इथून बी आपण 2.5 इंच घ्यायचं. मग आपल्याला किती आलं हे दोन्ही मिळून 2.5 इंच येतो, म्हणजे सव्वा सव्वा इंच येतो. तर आपल्याला इथून आपल्याला असे टक्स आकार देऊन टाकायचा. हे बघा, हा झाला 34चं माप कटोरी, 34ची कटोरी. हे बघा, 34ची कटोरी आणि शिवून 5चं माप येतं आपल्याला. झालं हे 34ची कटोरीला 5ची कटोरी घ्यायची आपल्याला. ही आपण वाढवा घेतलेलं आहे, हे शिवायचं आहे आपल्याला. 5ची कटोरी आपल्याला बॉर्डरीमध्ये घालायला का म्हणजे आपण घालतो ना blouse तेव्हा आपल्याला 5ची कटोरी आली पाहिजे, त्याप्रमाणे आपण हे कटोरी घेतलेली. आता मी पुढचं दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ही आपल्याला छत्तीचं माप आहे. आता बाया काय म्हणतात, छत्तीच्या मापाला कसं काय वाढणार, तर आपल्याला ही जिथं आपण हे घेतलं आहे ना त्याचप्रमाणे आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हे शिकवलं आहे, आता मी हे काढून टाकते. हे बघा, आता आपल्याला आपण माप घेतलं 6.5चं, आपल्याला 5.5ची कटोरी आली पाहिजे, म्हणजे शिवून आपल्याला अर्धा अर्धा इंच फक्त वाढवायचं आहे, आपल्याला जास्त नाही. आणि ते पण कसं वाढवायचं, कमरेचा जर भाग आपण मोजतो ना तिथं आपल्याला 6 आणि 4 इंच एवढाच फरक पडतो. कोणाचं म्हणजे माप कसं मी तुम्हाला नंतर सांगणार आहे ते. आता सध्या मी फक्त तुम्हाला कटोरी दाखवते, व्हिडिओ वाढवा होती माझी त्यामुळे. हे बघा, आता हीच छत्तीचं माप आहे ना, तर आपल्याला 5.5ची घ्यायचं आहे. हां, 5.5 घ्यायचं आहे इथं आपल्याला, म्हणजे अर्धा अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि इकडून बी आपल्याला 5.5 घे, हे 5 इकडून आपण घेतो ना, इथून आपल्याला हे सारखं नाही घ्यायचं आहे. आपण इथं घेतलं, आपण शिवून कमी करतो, इथं आपल्याला 5ची येणार आहे, 5.5 नाही येणार आहे. इथं 5.5 आलं म्हणून इथं 5.5 नाही येणार, आपल्याला 5 आलेलं इथं. हे बघा, हे बघा, वरती पाहून घ्यायचं 5.5 आहे का, खाली बी 5.5 आहे. हे बघा, आता आपल्याला इकडून आपण घेतलं आहे 5 इंच. हां, इकडून बी 5 इंच घ्यायचं, इथून अर्धा इंच वाढवायचं आपल्याला. हे जे आपण घेतलं ना सखींनो, हे आपल्याला कटोरी सारखीच घ्यायची आहे, मी तुम्हाला नंतर सांगणार ते. फक्त इथं आपल्याला 2 आलं पाहिजे. हे बघा, इकडं आपल्याला 0.75 इंच शिवण्यासाठी मी तुम्हाला अगोदरच सांगते. आणि आपण घेताना इथं आपण 3 घेतलंय ना, तर इथं आपल्याला 3.25 आलं पाहिजे. हे बघा, 3.25 गळ्याच्या मापावर आहे, गळा जसा घेईल तसा. आता आपल्याला आकार असा काढून घ्यायचा आहे.
हे बघा, असा आकार काढून घ्यायचा, डायरेक्टली घ्यायचा. इकडं आपण इथं वाढवा घेतलेला आहे ना, मी तुम्हाला रेख दाखवते इथं करून सनी. हे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला अर्धा इंच आपण वाढवा घेतलेला आहे ना, त्याला असं वळून घ्यायचं. हे बघा, आता आपण घे घेतलं आहे ना, तर आपल्याला सारखंच असं घ्यायचं इथं असं. हे बघा, आता ही कटोरी मोठी आली याच्यापेक्षा. आता आपल्याला अर्धा इंच इथं घेतलेलं आहे ना आपण, ते आपण नंतर घेऊया, ते आपल्या गळ्यावर असतं ते. हां, आता आपल्याला इथं किती आलं, 5.5. तर आपल्याला डायरेक्टली किती येणार आपल्याला, हां, 8ची कटोरी येणार, 8. हे बघा, आता हे माप आपण इथं सारखं घेऊया. हां, आता हे घेतलं ना आपण, तर आपल्याला इथं 1 इंच वरती घ्यायचं आहे आणि खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला इकडं किती आलं, आपल्याला इकडं 4.5 मिळालं. हे बघा किती फरक पडतो. इथं आपण घेतलं आपल्याला हे पूर्ण 4.5 मिळालं, इथं पण 4.5 आलं. कारण हे फरक कसा होतो माहिती आहे की सखींनो, इथल्या मापाचा होतो. आपण जे घेतो ना इथल्या, आपल्याला म्हणजे बॉडीच्या अनुसार राहतो. हे बघा, आता आपण इथून घेतलंय ना, इथं 8 इंच घ्यायचं आपल्याला. हां, आपण इथं किती आलं मोजून घ्या, हां, मोजून पाहायचं. आपल्याला इथं 4.5 मिळालं कटोरीचं. हे बघा, म्हणजे मापात काही फरक पडत नाही, फक्त आपल्याला कटोरीत फक्त थोडासा फरक पडतो, जास्त काही फरक पडत नाही. जास्त बायका घेताना मग त्याच्याने काय होतं, कटोरी मोठी होती, लहान नाही राहत, कटोरी मोठी होती. हे बघा, आता आपल्याला इथं डॉट डॉट द्यायचे आहे. हे बघा असे, हे बघा, आता आपल्याला फक्त आहे ना इथं आपण म्हणतो ना, इथं उंची जास्त झाली, इथं उंचीला कमी आलं. हे बघा, आता इथं आपल्याला दीड दीड सव्वा सव्वा इंच मिळणार. इथं आपण एक एक इंच घेतला ना तर आपल्याला इथं सव्वा सव्वा इंच मिळणार. हे बघा, आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, आपण इथून 5.5 घेतला ना तर आपल्याला इथं 2.75 3 घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला 2.75 इकडं घ्यायचं आणि 2.75 इकडं घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला थोडासा फरक पडतो, जास्त फरकच पडत नाही त्याला.
हे बघा, आता ही कटोरी इकडं उंचीला वाढली, तर कारण तिची 14ची उंची म्हणून ही उंची वाढली, ही 13ची उंची इथं कमी झाली. आपल्याला इकडं मार्जिन फक्त कमी कमीच म्हणजे आपण घेतो ना तर आपल्याला थोडं फरक पडतो, जास्त फरक पडत नाही. आणि आता ही झाली पूर्ण 36च्या मापाची आणि 34च्या मापाची. आता मी तुम्हाला 40 आणि 38च्या मापाची मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे. आता कारण व्हिडिओ मोठी होती, नाही तर मग थोड्या वेळाने दाखवते.